छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
समाजामध्ये दिवसेंदिवस व्यसनाधीनता, गैरमार्ग, गुन्हेगारी प्रवृत्ती आणि असामाजिक तत्वांचा वापर वाढला आहे. यामुळे समाजाचे दिवसेंदिवस अधःपतन होत आहे. आज संस्कारक्षम मुलगा मिळवणे कठीण होऊन बसलेलं आहे. प्रत्येक मातापित्यानं आपल्या मुलांना चांगले संस्कार द्यावे, त्यांची असंगतांशी संगत होऊ देऊ नये. देव, धर्म, देश यांची शिकवण आपल्या मुलांना द्यावी, जेणेकरून समाजामध्ये आदर्श व्यक्ती निर्माण होतील. तसंच आदर्श आणि संस्कारक्षम मुलांनाच मुलगी द्यावी, जेणेकरून आदर्श समाज घडेल, असं सद्गुरू अक्काताई महाराज यांनी चाळीसाव्या अखंड हरिनाम सप्ताह कीर्तन प्रसंगी श्री क्षेत्र आडगाव खुर्द, तालुका संभाजीनगर येथे प्रवचनामध्ये म्हटलं आहे. तसेच काल्याचे कीर्तन हरिभक्त परायण स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराज यांनी या जगतामध्ये सुखाची अपेक्षा सर्वांना आहे, सर्व सुखासाठी खटाटोप करतायत, परंतु ते सुख आम्हाला प्राप्त करून घ्यायचं असेल तर ते सुख तुकोबाराया सांगतात गोकुळात आहे. त्या सुखाला कुठलाही जातीभेद नाही, कुठलाही अंत नाही, कुठलीही सुरुवात नाही. ते अवीट सुख केवळ आणि केवळ गोकुळात आहे, असे हरिभक्त परायण स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराज यांनी काल्याच्या कीर्तनाप्रसंगी निरूपण केलंय. श्री क्षेत्र आडगाव खुर्द येथे दिनांक अकरा ते पंधरा डिसेंबरपर्यंत अखंड हरिनाम फिरता नारळी सप्ताह सद्गुरू अक्काताई महाराज यांच्या आशीर्वादानं आणि प्रमुख उपस्थितीमध्ये आडगाव ग्रामस्थ यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. यावेळी काल्याचं कीर्तन हरिभक्त परायण स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराज यांच्या अमृतवाणीतून झालेलं आहे. तर काल्याचा महाप्रसाद खासदार संदीपान भुमरे यांच्या वतीने देण्यात आला. यावेळी सप्ताहामध्ये हजारो भाविक भक्तांची उपस्थिती होती. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.